नमस्कार आज आमच्या सोबत आहेत डॉक्टर अंकिता शहा आणि डॉक्टर डॉक्टर शहरासाठी एक विशेष डर्मॅटॉलॉजी कॅम्पचं आयोजन केलेलं आहे आणि ते कॅम्प काय आहे हे ते त्यांच्याकडनं जाणून घेऊया पण सर्वप्रथम आम्हाला डॉक्टर अंकिता शहा तुमच्याबद्दल थोडंसं जाणून घ्यायला आवडेल नमस्कार मी डॉक्टर अंकिता शहा मी एम डीजिस्ट आहे आणि पुण्यात प्रॅक्टिस करते त्वचेच्या केसांच्या विविध समस्या त्यांचं निदान आणि उपचार लेझरच्या ट्रीटमेंट्स आणि इतर अनेक कॉस्मेटोलॉजिकल प्रोसिजर सुद्धा करते आणि माझ्या आवडीचं क्षेत्र म्हणजे डर्मॅटो सर्जरी म्हणजेच त्वचे संबंधीच्या सर्जरीज माझा नेहमीच प्रयत्न असतो की उपचार हे आजार घालणारे नसावेत तर व्यक्तीला आत्मविश्वास देणारे असावेत आणि म्हणूनच विविध शिबिरांच्या माध्यमातून मी हे उपचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते डॉक्टर शाह तुमचे विचार आणि तुमचं कार्य खरोखरी खूप सुंदर आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की आजपर्यंत बऱ्याच पेशंटला याचा नक्कीच फायदा झाला असेल तर डॉक्टर अंकिता शाह आम्हाला या कॅम्प बद्दल आणखी थोडस जाणून घ्यायला आवडेल येत्या पंधरा आणि सोळा ऑगस्टला पंढरपूर पडे नर्सिंग होम इथं आपण एक भव्य त्वचारोग संबंधीच्या शस्त्रक्रियांचं शिबिर भरवत आहोत आणि यामध्ये आपण वेगवेगळ्या पद पद प्रकारच्या त्वचेसंबंधित शस्त्रक्रिया या आपण अत्यंत माफक दरात आपण उपलब्ध करत आहोत आणि याशिवाय आपलं फ्री कन्सल्टेशन आहेच बरं आणखी एक प्रश्न की या शिबिरासाठी किंवा कॅम्पसाठी तुम्ही पंढरपूर शहराचीच निवड का केली माझे माहेर पंढरी आणि पंढरपूर मधल्या लोकांना अशा छोट्या छोट्या सर्जरीजसाठी सुद्धा पुण्यासारख्या ठिकाणी यायला लागतं आणि म्हणून मी पंढरपूरांकरांसाठी या सुविधा पंढरपूर मध्ये अत्यंत माफक दरात उपलब्ध करत आहे तर डॉक्टर शाह तुम्ही मग अशी डर्मॅटो सर्जरी बद्दल काहीतरी बोलले तर या सर्जरीज म्हणजे नक्की काय ते आम्हाला थोडं जाणून घ्यायचं डर्मॅटो सर्जरीज मध्ये त्वचेवरचे तीळ मस या व्यतिरिक्त चामखिळ काढणे त्यानंतर पूर्वीच्या ज्या अपघातांचे जखमा असतात त्यांचे झालेले स्कार्स पिंपलचे खड्डे हे काढणे उघळलेल्या कानांच्या पाळ्यांची दुरुस्ती चरबीची गाठ काढणे तसेच काही लोकांना पायाच्या नखाचा त्रास असतो ते सारखं दुखत असत तर अशा केसेस मध्ये पण आपण सर्जरी करतो डॉक्टर शाह आता हे सर्जरी म्हटलं तर बराच वेळ लागेल बरोबर ना तुमचा प्रश्न अगदी बरोबर आहे पण या ज्या सर्जरीज असतात या अगदी छोट्या म्हणजे एकदम काही मिनिटाच्या असतात आणि त्यासाठी ऍडमिट होण्याची गरज नाही त्या व्यतिरिक्त कुठल्याही बेड रेस्टची गरज नसते आणि गंमत म्हणजे तुम्ही या सर्जरी नंतर तुमचं रुटीन कंटिन्यू ठेवू शकता याला कुठलीही अवघड पथ्य नाहीत डॉक्टर शाह आता हे ऑपरेशन्स म्हटलं किंवा कॅब म्हटलं तर नक्कीच खर्चाचा विचार मनावधी येतो तर आमच्या पेशंटला किंवा पंढर पुरवासियांना खर्चाचं काय आणि किती खर्च येणार आहे ते थोडं थोडंसं मला असं वाटतं की पेशंटनी खर्चाची काळजी करण्याची ते गरजच नाही कारण या दोन दिवसात जसं मी मगाशी म्हणाले की कन्सल्टेशन फ्री आहे तसेच सर्जरीचा जो खर्च आहे तो पन्नास टक्केपेक्षाही कमी किमतीत होणार आहे त्याचबरोबर सर्जरीसाठी लागणाऱ्या ज्या रक्ताच्या तपासण्या आहेत त्या पण आपण अगदी कमी किमतीत करून देणार आहोत आणि इतकंच नाही तर सर्जरीनंतर तुम्हाला फॉलोअपला यायला लागेल तर हा फॉलोअप सुद्धा आपण फ्रीमध्ये करणार आहोत तर डॉक्टर अंकिता शाह तुम्ही जे म्हणालात ते मी प्रेक्षकांना आमच्या एकदा परत एकदा सांगतोय कारण प्रेक्षक हो डॉक्टर शाह म्हणालात की हे जे कन्सल्टेशन आहे हे मोफत असणार आहे ज्या सर्जरीज आहेत त्या अर्ध्यापेक्षा कमी किमतीत केल्या जाणार आहेत जे ब्लड चेकअप लागणार आहे सर्जरीसाठी ते पण माफक दरात आणि त्या सर्जरी नंतर जो फॉलोअप आहे की विजिट आहे ती सुद्धा मोफत तर मला असं वाटतं की याच्यापेक्षा जास्त फायदेशीर कुठलाही कॅम्प किंवा डर्मॅटोलॉजी कॅम्प हा नसू शकतो तर वासियांनो डॉक्टर अंकिता शाह यांचा जो हा कॅम्प आहे पंधरा आणि सोळा तारखेला तो अजिबात चुकू नका कारण मला असं वाटतं की ही संधी परत काय लवकर तुमच्या नशिबात येणार नाहीये आणखी एक महत्त्वाची गोष्ट काही कारण असतं जर तुम्हाला पंधरा आणि सोळा ऑगस्टला डॉक्टर शहा यांचा हा कॅम्प अटेंड नाही करता आला भेट नाही देता आली तर काही हरकत नाही काळजी करू नका कारण डॉक्टर शहा दर महिन्याला एकदा फडे नर्सिंग होममध्ये उपलब्ध असणार आहेत तुम्ही त्यावेळेस त्यांच्याशी संपर्क साधून भेटून तुमच्या डर्मॅटोलॉजिकल किंवा त्वचेशी निगडीत जे काही तुमच्या समस्या आहेत त्याचं उपचार आणि निदान करून घेऊ शकता तर डॉक्टर शाह तुमचे खूप खूप आभार कारण तुम्ही दिलेली माहिती ही फायदेशीर तर आहेच पण मला असं वाटतं आहे याच्यापेक्षाही फायदेशीर असणारे तुम्ही आयोजित केलेला हा डर्मॅटॉलॉजी कॅम्प आणि तुमच्या या कार्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुम्हाला खूप खूप शुभेच्छा थँक्यू